Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी प्रकरण नंबर अकरावे.
विषय मराठी,
प्रकरणाचं नाव आहे मातीची सावली.
मातीची सावली.
या प्रकरणाच्या खाली पान नंबर एकोणपन्नास ते एकावन्न पर्यंत जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
खालील ओळीतील संकल्पना स्पष्ट करा.
त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
मडक्यातल्या पाण्यासारखा गारवा.
तर या ओळीतील संकल्पना आपल्याला या पद्धतीने स्पष्ट करता येईल. जितका उन्हाळा तीव्र असतो तितके मडक्यातले पाणी गार असते. मडक्यातले गार पाणी चटका देणारे नसते, त्याचा गारवा प्रसन्न करणारा असतो. जुन्या घरातील वातावरणही याच प्रकारचे सुखद आणि शांत असते. ही आहे या ओळीतील संकल्पना आपल्याला स्पष्ट करता येईल. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
आईच्या पदरासारखी चिंचेची सावली.
तर या ओळीतील संकल्पना आपल्याला अशा पद्धतीने स्पष्ट करता येईल की परसूच्या अंगणात चिंचेचे झाड होते. या झाडावरही त्याचे विलक्षण असे प्रेम होते. आई जशी लेकराला पदराखाली घेऊन त्याला सावली देत देते तसे ते झाड आईच्या मायेने आपल्याला सावली देते अशी परसूची भावना होती. म्हणून या ठिकाणी ओळ आलेली आहे आईच्या पदरासारखी चिंचेची सावली. यानंतर याच खाली पुढची ओळ दिलेली आहे.
वरून भिरभिरत येणारी फुलपाखरी पाने.
तर या ओळीतील संकल्पना आपल्याला या पद्धतीने स्पष्ट करता येईल की वाऱ्यामुळे चिंचेच्या झाडाची पाने भिरभिरत खाली येत होती. चिंचेवरील प्रेमामुळे ती पाने परसूला भिरभिरत येणाऱ्या फुलपाखरासारखी वाटत होती. म्हणून या ठिकाणी ओळ आलेली आहे वरून भिरभिरत येणारी फुलपाखरी पाणी. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
खालील तक्ता पूर्ण करा.
आपल्याला एका बाजूला घटना दिलेली आहे, दुसऱ्या बाजूला त्याचे परिणाम किंवा या घटनेवर प्रतिक्रिया काय आहे ती आपल्याला लिहायची आहे. तर एक नंबर दिलेला आहे,
फरसू खुर्चीवर पाय वर घेऊन बसतो.
परसू खुर्चीवर पाय घेऊन बसतो. तर याचा परिणाम आहे सून येऊन त्यावर डाफरते. यानंतर दोन नंबर आहे,
मनूला फरसूने शिकवले.
तर याचा परिणाम आहे मनू कुठल्याशा इंग्रजी नावाच्या कंपनीत नोकरीला लागला आणि त्याला मातीत हात घालणे नकोसे झाले.
यानंतर तीन नंबर आहे,
वाडीत काम करताना कोसूच्या पायाला तार की खिळा लागला.
तर याचा परिणाम आहे आठवड्याभरातच कोसू मरण पावले. त्यानंतर पुढे चार नंबर दिलेला आहे,
मनूने जमीन विकायला काढली.
तर याचा परिणाम आहे परसूने बैलासारखी मान डोलवली. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे,
आकृती पूर्ण करा.
त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
फरसूचा वैज्ञानिक दृष्टिकोन स्पष्ट करणाऱ्या कृती.
तर फरसूचा वैज्ञानिक दृष्टिकोन स्पष्ट करणाऱ्या कृती आहे, चिंचेचा पाला खूप गोळा व्हायचा, फरसूच्या मते ते खत होते. तो ते पान पान जमा करून तो शेतात पसरायचा. या खतामुळे शेत कसदार बनायचे. भात पिकानंतर फरसू वांगी, दुधी, कारली वगैरे भाज्यांचे दुबार पीक घ्यायचा. असल्या दुबार पिकामुळे जमीन अधिक कसदार बनते. हा आहे फरसूचा वैज्ञानिक दृष्टिकोन स्पष्ट करणाऱ्या कृती. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे,
पाठाच्या आधारे फरसूचे खालील मुद्द्याच्या आधारे वर्णन करा.
तर त्याचा छंद असेल, त्याची मेहनत असेल, त्याचे दुःख असेल किंवा त्याचे माणूसपण असेल, हे आपल्याला या मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करायचे आहे. तर फरसूचा छंद, घराच्या दारात बसून चिंचेच्या झाडाची भिरभिरणारे पाणी पाहणे आणि झाडावर चढणाऱ्या खारीचे खेळ बघणे हा त्याचा आवडता छंद होता. रात्री चिंचेच्या झाडाखाली बसून चंद्रप्रकाशात खूप उशिरापर्यंत आबूबरोबर गप्पा मारत बसणे त्याला खूप आवडायचे. फरसूची मेहनत. फरसू नेहमी मेहनतीत पुढे असायचा. तो जमिनीवर पडलेली चिंचेची पान पान गोळा करायचा आणि तो ती पाने शेतात पसरवायचा. भाताचे पीक झाल्यावर त्याच्या जागी वांगी, दुधी अशा भाज्यांचे पीक घेत असे. फरसूचे दुःख. फरसूचे जीवनातील दुःख कमी नव्हते. त्याचा मुलाने बिल्डरच्या नादाला लागून जमीन, घर, झाडे असे सगळे काही विकून टाकले. परंतु त्याच्या भावनांची त्याच्या मुलाला आणि सुनेला कोणतीही किंमत नव्हती, कदर नव्हती. त्याची सून तर त्याचा तिरस्कार करायची. यामुळे फरसूला त्याचे घर फक्त एक खानावळाप्रमाणे वाटू लागले होते.
परसूचं माणूसपण. परसूने एक जबाबदार माणूस म्हणून त्याची सर्व कर्तव्ये योग्यरित्या पूर्ण केली होती. त्याने त्याच्या तिन्ही मुलींचे लग्न करून त्यांना सुखरूपपणे सासरी पाठवले. मुलाला चांगले शिक्षण दिले, परंतु शहरीकरणाची वावटळ त्याचा आनंदमय संसार नष्ट करत होती. एकंदरीत परसूची कहाणी मनाला व्याकुळ करून टाकणार करून टाकते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
ओक तक्ता तयार करा.
आपल्याला यावरून ओघ तक्ता तयार करायचा आहे. तर तो ओघ तक्ता आपल्याला या पद्धतीने तयार करता येईल. मनूची आई प्रार्थना करायची.
एक सुरात प्रार्थना झाल्यावर जेवण व्हायचे.
जेवता जेवता मनू बहिणीशी मस्ती करायचा.
घासागणिक पोटात माया उतरायची.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
खालील वाक्य प्रमाण भाषेत लिहा.
प्रमाण भाषेत लिहिण्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे, आमचा जन्म या मातीत गेला म्हणून थोडं वाईट वाटते. तर आपल्याला प्रमाण भाषेमध्ये असं लिहिता येईल, आमचा जन्म या मातीत गेला म्हणून थोडे वाईट वाटते. आणि याच खाली आपल्याला आ दिलेला आहे, त्यांचीच पुण्याई ई बावडी नाही नदी हाय नदी. तर आपल्याला प्रमाण भाषेमध्ये लिहिता येईल, त्यांचीच पुण्याई ही विहीर नाही नदी आहे नदी. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक सहावा दिलेला आहे.
खालील वाक्प्रचारांचा योग्य अर्थ शोधा व लिहा.
तर आपल्याला अ दिलेला आहे, तर टकळी चालवण्याचा योग्य अर्थ होतो आणि पुढे आ दिलेला आहे, तर याचा योग्य अर्थ होतो.
टकळी चालवणे, सतत बोलणे, नाळ तुटणे, संबंध न राहणे.
यानंतर आपल्याला पुढे प्रश्न क्रमांक सातवा दिलेला आहे.
खालील अर्थांची वाक्ये पाठातून शोधून लिहा.
तर आपल्याला या ठिकाणी अर्थ दिलेला आहे, तर हे कोणत्या वाक्याचा अर्थ आहे आपल्याला हे पाठातून शोधून लिहायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
फरसूने आपल्या वडिलांचे ऋण दर्शवले.
तर पाठात आलेलं वाक्य आहे, बापजाद्यांची कमाई कमाई रे पोरांनो त्यांचीच पुण्याई ई बावडी नाही नदी हाय नदी. तर हा याचा अर्थ होतो. यानंतर पुढे आपल्याला आ दिलेला आहे.
फरसूचा संसार होत्याचा नव्हता झाला.
तर पाठात आलेलं वाक्य आहे, तराळून वाळलेल्या गुबगुबीत केळीचं अख्खं बन एका पाऊस वाऱ्यात जमिनीवर झोपावं तसा आपला संसार होत्याचा नवथा झाला. म्हणजे फरसूचा संसार होत्याचा नवथा झाला. आणि पुढे ई दिलेला आहे.
फरसूचे झाडांबाबतचे प्रेम.
पोटच्या पोरा इतक्या प्रेमाने वाढवलेल्या झाडापानांना जीव जाईस्तोवर उघड्यावर टाकायचं नाही हा त्याचा निश्चय होता. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक आठवा दिलेला आहे.
स्वमत.
स्वमतामध्ये आपल्याला अ, आ आणि ई दिलेला आहे. तर पैकी अ आहे,
मातीशी नाळ तुटली की माणूसपण तरी कसं राहणार? या परसूच्या विधानाशी तुम्ही सहमत असल्यास त्याची कारणे सोदाहरण लिहा.
मातीशी नाळ तुटली की माणूस पण तरी कसं राहणार, हे विधान मला पूर्णपणे मान्य आहे. माणूस स्वतःच्या इच्छा आकांक्षासाठी जगतो, तसेच इतर माणसाबद्दल वाटणारा बंधुभाव हे माणसाचे वैशिष्ट्य आहे. बंधुभाव नष्ट झाला तर माणूस पण नष्ट होते. शहरात आपल्या अंगाला माती लागत नाहीच, पण दिसतही नाही. सिमेंट, कॉन्क्रीट, डांबर, दगड, विटा यांनी आपण माती झाकून टाकले आहे. झाडे पाने दिसेनाशी झाले आहेत. आपले जगणे अधिकाधिक कृत्रिमतेकडे सरकत आहे. याचा कळत न कळत परिणाम होत आहे. आपण एकमेकांपासून दूर जात आहोत. बंधुभाव नष्ट होत आहे. साहजिकच आपण माणूसपण गमावत आहोत. हा मातीशी नाळ तुटण्याचा परिणाम आहे. यानंतर पुढे आपल्याला आ दिलेला आहे.
पाठात व्यक्त झालेल्या परसूंच्या विचारांबाबत तुमचे मत स्पष्ट करा.
परसू एक कठोर परिश्रम करणारा गरीब शेतकरी होता. त्याचे जमिनीवर आणि झाडांवर अत्यंत प्रेम होते. त्याचा दृढ निश्चय होता की जोपर्यंत शेवटचा श्वास आहे तोपर्यंत जमिनीची सेवा करणे आणि झाडांना नष्ट न करणे. हा विचार अनेक शेतकऱ्यांचा पारंपरिक दृष्टिकोन आहे. मला हा विचार अत्यंत महत्त्वपूर्ण वाटतो. आजकाल शिक्षणाच्या प्रसारामुळे अनेक लोक पांढरपेशी बनत चालले आहेत. बरेच जण कष्ट करायला तयार नाहीत. शेती आणि झाडांची किंमत कमी समजली जाते आणि कोणत्याही कारणासाठी झाडे सहज तोडली जातात. पर्यावरणाचे नुकसान होत आहे. नद्या प्रदूषित झाल्या आहेत. नद्या प्रदूषित होऊन त्यांची गटारे झाली आहेत. जमिनीपासून, शेतीपासून माणसे दूर जात आहेत आणि त्यामुळे त्यांचे निसर्गापासूनचे देखील नाते तुटत चालले आहे. यामुळे माणूस स्वतःचे जीवन धोक्यात आणत आहे. यातून बाहेर पडायचे असेल तर परसूचा दृष्टिकोन अंगीकारला पाहिजे.
यानंतर याच खाली आपल्याला ई दिलेला आहे.
मातीची सावली या पाठाच्या शीर्षकाची समर्पकता तुमच्या शब्दात लिहा.
तर हे शीर्षक कसं समर्पक आहे तर ते आपल्याला आपल्या शब्दामध्ये लिहायचं आहे. तर मातीची सावली हे शीर्षक अतिशय समर्पक असं आहे की वाच्यार्थाने झाडाची सावली असते, मातीची नसते. वाच्यार्थाने झाडाची सावली असते तशी मातीची सावली नसते. पाठात सावली हा शब्द लाक्षणिक अर्थाने वापरला आहे. सावलीत सुखाचा अनुभव येतो, तसा मातीपासून मिळणाऱ्या सुखाचा अनुभव फरसूला आला आहे. शेतीच्या दृष्टीने तो धान्य समृद्ध आहे. संसारातही कोणतीही विवंचना त्याला नाही. मुलीचे विवाह झाले आहे, मुलाला शिक्षण दिले आहे, त्याचेही लग्न झाले आहे. असे सुख मातीमुळे त्याच्या वाट्याला आले आहे. त्या कुटुंबाला सावली ही त्या मातीमुळेच मिळाली आहे. म्हणून मातीची सावली हे शीर्षक समर्पक वाटते. यानंतर आपल्याला भाषा सौंदर्य दिलेलं आहे आणि या भाषा सौंदर्यामध्ये आपल्याला शरीर अवयवावर आधारित जे वाक्प्रचार आहेत, प्राणी व पक्षी यावर आधारित, मानवी भावभावनावर आधारित, अन्न घटकावर आधारित आणि इतर घटकावर आधारित वाक्प्रचार व म्हणी आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहे याच्या खाली. तर त्या वाक्प्रचार आणि म्हणी आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.